आज आपण मक्याच्या पिठाचे परोठे बनवणार आहोत आणि हो, नेहमीप्रमाणे त्यामध्ये मेथी पण घालणार आहोत. आपण त्याची तयारी अशी घेतली आहे की हे एक बाऊलभर मक्याचं पीठ, तसंच पाववाटी तांदूळाचं पीठ, त्याच्यामध्ये आपण मेथी घालणार आहोत, ती एक वाटी घेतली आहे. तसंच कोथिंबीर थोडी घेतली आहे, ती पण त्याच्यात घालायची आहे. अर्धा चमचा तीळ, अर्धा चमचा ओवा आणि चवीप्रमाणे तिखट, मीठ, हळद आणि हिंग घालायचं आहे. तसंच त्याच्याबरोबर आपण एक चटणी वाटणार आहोत. ती चटणी पण सगळ्या आपल्या सॅलडच्या पासून बनलेली आहे. ही म्हणजे काकडी, थोडं गाजर, एक छोटासा अर्धा कांदा, कढीपत्ता, मिरच्या, कोथिंबीर आणि थोडेसे शेंगदाणे, चवीप्रमाणे लिंबू, मीठ आणि साखर हे आपण त्याच्यात घालणार आहोत. तर असा हा लोहयुक्त मक्याच्या पिठाचा परोठा बघूया आपण कसा करायचा. आता आपण परोठ्याचं पीठ कसं मळायचं आहे ते दाखवते. ज्या मापाने आपण पीठ घेतलं त्याच मापाने एक बाऊल पाणी घेतो. तसंच आपण त्याच्यामध्ये ओवा घालणार आहोत, तो घालून घेऊया. तीळ, मेथी पण घालणार आहोत, ती घालूया. कोथिंबीर, थोडी बारीक चिरून हिरवी मिरची घेतली आहे, ही ऐच्छिक आहे, तुम्हाला हवी असली तरच घाला, नाही घातली तरी चालेल. हिंग घालूया थोडा, चवीपुरतं लाल तिखट घालूया, मीठ घालूया, थोडंसं अर्धा चमचा तूप पण घालायचं आहे. तर ह्या पाण्याला उकळी काढायची आहे.
पाण्याला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर गॅस आपण बारीक करूया आणि त्याच्यामध्ये हे पीठ मक्याचं जे आहे ते घालूया, तांदूळाचं पीठ. आता हे सगळं आपण एकत्र करूया. आता हे पीठ आहे आपण मिक्स करून घेतलं आहे पाण्यामध्ये उकळत्या. आता ह्याला थोडंसं एक वाफ काढूया झाकण ठेवून. आपण हे पीठ वाफ काढायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण चटणी वाटून घेऊया. ही सालासकट काकडी घ्यायची आहे, तसंच गाजरं पण तुकडे करून घेऊया, शेंगदाणे घालूया, एक कांद्याचा अर्धा भाग आपण घालतो याच्यात, मिरची घालतो थोडी, ही मिक्सरमध्ये वाटली जाणार आहे त्यामुळे बारीक चिरायची गरज नाही, ती पण घालूया. थोडासा आल्याचा तुकडा, तोही जरा बारीक चिरून घालते. चवीपुरतं मीठ, हे कढीपत्त्याची पानं, थोडीशी साखर पाव चमचा, आणि हे लिंबू पिळूया आणि हे वाटून घेऊया. पण हे पीठ वाफवत ठेवलं होतं ते बघूया. अशा पद्धतीने आता आपण हे परातीत काढून घेऊया.
तडका करून घेऊया. जी चटणी आपण वाटली आहे त्याच्याकरता एक फोडणी बनवून घेऊया. हे एक चमचाभर तेल घातलं आहे आणि त्याच्यात थोडी मोहरी, मोहरी तडतडायला लागली, थोडासा हिंग घालूया आणि गॅस बंद करूया. आणि लाल सुकी मिरची ही ऐच्छिक आहे, आवडत असेल तर अशी फोडणी देऊ शकतो, नाहीतर बिना मिरचीने सुद्धा आपण ही फोडणी देऊ शकतो. ही फोडणी गार झाल्यानंतर त्या चटणीवर ओतायची आहे. हे आपण आता पीठ मळून घेऊया. अशा पद्धतीने मऊ आणि छान असं घट्ट पीठ झालेलं आहे. तर हे आपण पाच मिनटं ठेवूया, बाकीची तयारी करूया आणि लाटायला घेऊया. हे पिठाचे गोळे असे या पद्धतीने बनवून घेऊया. पिठाचा गोळा घेतला की हातावर थोडासा गोल करून आपल्या साध्या गव्हाच्या पिठामध्ये आपण लाटू शकतो. बघा, आणि हा तव्यावर आता टाकलाय. ही एक बाजू शेकली आहे, तिथून तो आपण तूप सोडूया. थोडंसं या बाजूनी पण सोडूया. असे छान फुगलेले परोठे आणि सगळ्या बाजूनी हा परोठा आपण तव्यावर शेकून घेऊया. हा दुसरा परोठा टाकूया, त्यावर तूप सोडूया.
अशा पद्धतीने सगळ्या बाजू शेकून व्यवस्थित आपला पराठा तयार झाला आहे. आपण ह्या चटणीसाठी एक तडका बनवून घेतला होता, तो आपण घालूया. हा तडका पण आता थंड झाला आहे. मिक्स करून घेऊया. वा, ह्या चटणीला एक मस्त अशी चव येते ह्या तडक्यामुळे. हे मक्याच्या पिठाचे मेथी घालून परोठे आपले तयार झालेले आहेत. हा परोठा थंडीच्या मौसमामध्ये जरूर खावा. याने शरीराला ताकद मिळते आणि एनर्जी पण मिळते. भरपूर काम करायचं आणि असं छान छान खायचं. तसंच हा पराठा अशा ह्या सॅलडच्या चटणीबरोबर, घरातल्या लोण्याबरोबर किंवा साजूक तुपाबरोबरही अतिशय छान लागतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब केलं आहे का? नसेल केलं तर ताबडतोब सबस्क्राईब करा. धन्यवाद.